अकोले-देवठाण रोडवरील मोठ्या पुलाजवळ एका लाकडी दरवाजे बनवणाऱ्या दुकानाला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. आज पहाटे पाच वाजल्याच्या दरम्यान ही आग लागल्याची माहिती मिळते. यामध्ये सर्व दुकान जळून खाक झाले. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. यामध्ये ब्रिजनंदन शर्मा यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. लाकडी दरवाजे, मशिनरी, टेबल तसेच दुकानातील सर्व साहित्य जळून खाक झाले. सुदैवाने दुकानात कोणी नव्हते म्हणून कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र सर्व दुकानाची राख रांगोळी झाली आहे. जवळपास अंदाजे तीन लाखांपेक्षा जास्त नुकसान झालं आहे. आग लागल्यानंतर अकोले नगरपंचायतची अग्निशामक गाडी येऊन आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र आगीने रौद्र रूप धारण केले होते, त्यामुळे सर्व साहित्यांसह दुकानच जळून खाक झाले.
सांगायचे आता पाच पाचशे पुढे झालेले.
किती नुकसान झालंय साधारणतः?
साधारण कमीत कमी दोन लाखाचे पुढे गेलेले.
दोन लाखांचे. काय काय कसलं दुकान कसलं होतं?
लाकडाची साधारण.
ओके.
चौकटी होते, सगळे हत्यार होते, मशीन समोरचे सगळे.
हां.
सांगायचे आता पाच पाचशे पुढे झालेले.
किती नुकसान झालंय साधारणतः?
साधारण कमीत कमी दोन लाखाचे पुढे गेलेले.
दोन लाखांचे. काय काय कसलं दुकान कसलं होतं?
लाकडाची साधारण.
ओके.
चौकटी होते, सगळे हत्यार होते, मशीन समोरचे सगळे.
हां.